वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, आमाच्या पाराला इटूच्या नावानं वारीची पालखी न्यावी. इमाने इतबार करावा व्यवहार, देवाची कृपा रावी. हा. वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी.
हो, सॉरी सॉरी, ते काही माझ्या विचारात चाललं होतं ना त्या.
असू दे भाई, माझं पण लक्ष नव्हतं. तुला काय लागलं वगैरे तर नाही ना?
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
ओम साईराम.
जय महाराष्ट्र.
हा, त्याचं काय, पालखीला चाललो होतो म्हणून म्हटलं ओम साईराम. आणि तुम्ही?
मी माझ्या भविष्याकडे.
हा.
नाही म्हणजे काही दिवसात पोलीस भरती होणार आहे ना, ते तयारी करत होतो मी.
हा, अच्छा अच्छा, होईल तुमचं काम. ओम साईराम.
मोहन.
हा.
नाही म्हणजे कॅरी ऑन, कॅरी ऑन.
आज पहाटेच्या पावलाला श्वास फुटू दे, वाट दिसू दे, देवा वाट दिसू दे.